नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? हे बघा किती पसारा पडलाय घरामध्ये, सगळा पसारा पसारा करून ठेवलाय पोरांनी घरामध्ये. आताच आले तर एवढा नुसता पसारा करून ठेवलाय सगळा. किचनमध्ये भांडे तसेच, कपडे तसेच, आणि जिथले कपडे काढते आणि तिथंच कपडे ठेवतात. असा कपडा उचलून ठेवायला मागत नाही ते एक पण, काढते आणि तिथंच कपडे ठेवते. त्यांना मशीन झाली का हो चालू? ती मशीन पण बिघडली. हाताने कपडे धुवायचं आलं जीवा माझ्या. जिथं जिथं बसते ना तिथंच कपडे सोडते. असा एक कपडा असा इकडची तिकडं उचलून ठेवणार नाही. बारकाले तसले आणि मोठाले तसले. काय बघतो समजत नाही. कामावून आलं की तेच काम करीत बसायचं का? आराम नाही करायचा, काय नाही करायचं, हेच करीत बसायचं तुमचं काम सगळं. वैताग आणून सोडलाय तुम्ही एक. रोशन कुठे गेला वा? आनंद बाप्पा, रोशन रोशन कुठे गेला? त्या रोशनने एक नको नको करून ठेवलंय. चादराच्या घड्या सुद्धा घालीत नाही तर जसं आहे जिथं पसारा पडलाय तिथंच पडलाय. त्यांना खायलाच नाही दिलं पाहिजे यांना. खरंच ही बारकं पोरगं ना लय लय नको नको करून ठेवतं, लय वैताग देतो. त्याचे स्वतःचे घालायचे कपडे सुद्धा तिथंच.
मम्मी, इंडियावर हमला होतोय.
हा बोल. हा हा
इंडियावर हमला होतोय.
बर.
अरे दहा पंधरा एरोप्लेन गेले मिलिटरीचे.
तो पसारा गेला का वरती? एवढं सांगायचं आलता का खाली इकडं? तू ये रे आता इकडं, मग तुला सांगते. काम काम नुसतं काम, जरा आराम नाही माणसाला. कामातून आलं की घरचं काम, घरचं झालं की जरा घडीभर अर्धा एक तास पडन म्हणून नाही. यांना बोललं तर लय राग येते त्यांना. यांनाच वाटतं आराम करावा, दुसऱ्याला आराम असू नाही तर नसू. ती कपडे धुवायची मशीन तिला आजच बंद पडायचं होतं, ती बंद पडली. एवढे मोठे कपडे आहेत, हाताने धुत बसा आता कपडे. सांगते चालू करा चालू करा, कोणाला तरी बोलवा, मशीन चालू करून घ्या, पण नाही ऐकाय ऐकायचं नावच नाही. मोठे तसले आणि बारीक तसले, यांना सांगितले पाहिजे हाताने कपडे धुवायला.
आताच आले, घरात बसू वाटाना, पाय ठेवू वाटाना घरामध्ये. इथं पसारा तिथं पसारा, दारापासून सब पसारा पडलेला तर पर हे किचन पर्यंत पसारा सगळा पडलेला. काय बघतो तू? Then झापट ठेवून एक. खरंच ना लय वैताग आणून सोडला या लेकरांनी. जरा काम करायला जरा काम करायला नको म्हणते तर घरातले. पोरं असले म्हणून काय झालं का पोरं काम नाही तर करीत. ये.